अक्षरशः सर्व प्रकारचे रिपोर्ट काढून सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात. डॉक्टरांनाही अगदी समजत नाहीये, नुसत्या भरमसाठ गोळ्या दिल्या जातात, पण घरातला त्रासच कमी होत नाहीये. घरात पैसा दादा येतोय आमचा खूप, पण तो पैसा टिकायला मार्गच नाहीये. दहा वाटा अक्षरशः खुलल्या जातात, कळत नाहीये. पगार आज झाला, इन्कम आज आलाय घरामध्ये, आणि दोन दिवसाने सगळ्यांचं वाटून घरामध्ये शून्य रुपये राहतात हातामध्ये. कसा प्रपंच करावा, कसं घरातल्या लोकांना जगवावं, कसं मुलांचं शिक्षण करावं, काहीच मार्ग दिसत नाहीये. अक्षरशः एखाद्याचा शाप तळतळात लागल्यासारखं झालेलं आहे दादा. त्यातून बाहेर पडणं खूप मुश्किल झालेलं आहे. अक्षरशः आत्महत्या करण्याचे विचार दादा येऊ लागलेले आहेत, कारण हे सहन होत नाहीये आता. आता कुठंतरी थांबलं पाहिजे दादा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरातील इडापिडा फक्त तीन दिवसामध्ये घरातून बाहेर पळवून लावा. तीन दिवसात फक्त तुम्हाला अनुभव येईल. अनुभव नाही आला तर बोला, फक्त तुम्हाला स्वामींची ही सेवा करायची. जर तुम्ही स्वामींची ही सेवा करताय तर कोणत्याही प्रकारची तुमच्या घरामध्ये असणारी इडापिडा असेल ती अक्षरशः स्वामींच्या नावाने थरथर कापून अक्षरशः घरातून बाहेर निघून जाईल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा या व्हिडिओमध्ये सांगतोय. अनेक लोकांच्या जीवनामध्ये खूप सारं दुःख आहे, ते आपलं दुःख कमेंट बॉक्समध्ये मांडत असतात, ते आपलं जे म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगत असतात, व्हिडिओ कॉल करतात, फोन करतात किंवा मेसेजच्या द्वारेही ते लोक मला सांगत असतात. सगळ्यांची जी दुःख आहेत, जे अनुभव आहेत, ते अनुभव मी माझ्या डोळ्यामध्ये, माझ्या हृदयामध्ये साठवून घेऊन मी दत्त आईच्या कृपेने मी तुम्हाला मार्ग सांगत असतो, सेवा सांगत असतो. अनेक लोकांना या सेवेतून अगदी सहजपणे प्रचिती अनुभव येत असते. काय येते तर सरळ मार्गातले जे आपले उपाय आहेत किंवा दत्त आईवरली जी आपली श्रद्धा आहे, त्यामुळे आपल्या जे सबस्क्रायबर लोक आहेत त्या लोकांना दिवसेंदिवस खूप असे अनुभव यायला लागलेले आहेत. तेही कुठेही न जाता, एक रुपया न घालवता, फक्त अगदी घरच्या घरी. म्हणून तुम्हाला सांगतो की दत्ताईचे चरण तुम्ही घट्ट पकडा. दत्ताईचे चरण तुम्ही घट्ट पकडले तर दुसऱ्याच्या पायामध्ये पडण्याची वेळ तुमच्यावर येणार नाहीये, कारण दत्ताई पावला पावलावर तुम्हाला सांभाळून घेईल. दत्ताई तुम्हाला पहिल्या तीरावर नेईल. दत्ताई अगदी तुम्हाला ज्ञानी बनवेल. दत्ताई तुम्हाला स्वतःला सिद्ध करेल. दत्ताई तुमचं संरक्षण करेल. दत्ताई तुमचं कवच बनेल.
दत्ताई तुम्हाला सर्व काही हवंय ते प्राप्त करून देईल. फक्त तेवढी आपली साधना आपल्या जीवनामध्ये झाली पाहिजे. आपण अंतकरणापासून मुखामध्ये दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण केलं पाहिजे. नाम साधना ही उच्च कोटीची साधना आहे. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की मी एक वेळ जेवण नाही करायचो, पण मी मुखामध्ये माझ्या रामाचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाहीये. हेच भक्तांना सांगतात, तुम्ही तुमच्या पोटाची काळजी करू नका, तुम्ही तुमच्या पोटाची काळजी करू नका, सर्व कारभार रामाच्या हाती सोपवा. बघा रामराया तुमच्या पोटाची आणि तुमच्या घराची नक्कीच काळजी वाहील किंवा नक्कीच काळजी करेल. तुम्हाला प्रपंचामध्ये कोणत्या गोष्टीला कमी पडणार नाहीये. अगदी सद्गुरूंच्या वचनाप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, सर्व काही तुमच्या जीवनातलं जे असेल तुम्ही दत्ता आईवर सोपवून टाका आणि निवांत होऊन जावा. बघा दत्ता आईला तुमचं काम करणं आहे म्हणजे आहे, हे त्रिवार सत्य या व्हिडिओतून दादा तुम्हाला सांगतोय. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता आपल्या घरामध्ये खूप इडापिडा आहे, खूप असा त्रास होतोय. अनेक अनुभव तुमच्या दादाने घेतलेले आहेत स्वतः जीवनामध्ये, म्हणून तर तुम्हाला एवढं त्या अनुभवातून तुम्हाला सरळपणे आणि स्पष्टपणे सर्व गोष्टी हकीकत तुम्हाला सांगत असतो. कारण जो स्वतः अनुभवातून आलेला आहे त्याला नक्कीच माहित असतं की बाहेर कसं पडायचंय आणि तो योग्य मार्ग नक्कीच लोकांना प्रोव्हाइड करत असतो. तसाच एक मार्ग सांगणार आहे मी तुम्हाला. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये दुःख आहे बरं का. अनेक लोक कमेंट करतात की दादा नोकरी लागते, नोकरी लागली तर टिकत नाही आणि जर टिकली तर इन्क्रीमेंट होत नाही आणि इन्क्रीमेंट जरी झाली तर प्रमोशन म्हणजे प्रमोशन होत नाहीये. हे कसं काय? किंवा वारंवार नोकरीच आमची जाते, आमचा उद्योगधंदा आहे, व्यवसाय आहे, आम्ही सहा महिन्याला बदलतोय, अक्षरशः पहिल्यांदा चालतोय पण थोडं काळ गेला निघून की अगदी डबघाईला येतोय, बंद करून दुसरा व्यवसाय करावा लागतोय. त्याच्यामुळे दादा आमच्यावर कर्ज वाढलेलं आहे. आता कर्ज वाढल्यामुळे काय होतंय की लोक दारामध्ये येतात, दारामध्ये आले की लोक अपमान करतात, मोठ्या मोठ्याने ओरडतात, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, समाजामध्ये बदनामी झालेली आहे, नातेवाईक दूर झालेले आहेत, फोन उचलत नाहीयेत.
अक्षरशः दरवाज्यात गेला, दरवाजा वाजवला तर दरवाजा उघडत नाहीयेत. जर आपण येताना बघतोय तर ते लोक आपल्याला बघून चार हात लांब निघून जातात. दादा, हे कसं काय शक्य झालं? ज्यावेळेस माझ्याकडे होतं त्यावेळेस मी सर्वांना मदत करत होतो, पण आता आमची परिस्थिती एवढी बेकार झालेली आहे की दृष्ट लागण्यासारखं अगदी घराला झालेलं आहे. घरामध्ये कोणतीच सुधारणा राहिलेली नाहीये. सर्व काही घरामध्ये होतं, पण सर्व काही विकायला लागलं. कर्जाच्या पायी, व्याजाच्या पायी अक्षरशः दुसऱ्याची घरं आम्ही भरलेली आहे. दादा, आता तर आम्ही दोन टायमाच्या अन्नाला अक्षरशः व्याकुळ झालेलो आहे, तेही आम्हाला मिळत नाहीये. अक्षरशः एवढी परिस्थिती आमची खराब झालेली आहे. घरामध्ये लोक सांगतात karni केलेली आहे, घरामध्ये पितृदोष आहे, घरामध्ये वास्तुदोष आहे. दादा, आम्हाला काही समजत नाहीये. खूप लोकांना विचारलं, खूप लोकांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला तिथं पैसेही भरायला लागले, पण थोडे दिवस त्रास बंदही झाला, अनुभवही आला, पण परमनंट इलाज झाला नाही. तर दादा, आता आम्ही काय करू? आता आम्ही थकलोय, अक्षरशः जीव द्यायची पाळी आलेली आहे. कारण दादा, आता सांगतोय काय तुम्हाला की आमच्या घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडला की तो बरा होतोय, तो बरा झाला की दुसरा आजारी पडतोय, दुसरा बरा झाला की तिसरा आजारी पडतोय, किंवा एखादा व्यक्ती असा पर्टिक्युलर व्यक्ती आहे की तो कंटिन्यू बेड रेस्ट आहे, तो कंटिन्यू आजारी पडलेला आहे. दवाखानेही खूप करतोय, दवाखान्यामध्ये एम आर आहे, सिटी स्कॅन आहे, एक्सरे आहेत, सर्व प्रकारचे रिपोर्ट काढतोय. अक्षरशः सर्व प्रकारचे रिपोर्ट काढून सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात. डॉक्टरांनाही अगदी समजत नाहीये, नुसत्या भरमसाठ गोळ्या दिल्या जातात, पण घरातला त्रासच कमी होत नाहीये. घरात पैसा दादा येतोय आमच्या खूप, पण तो पैसा टिकायला मार्गच नाहीये. दहा वाटा अक्षरशः खुलल्या जातात, कळत नाहीये. पगार आज झाला, इन्कम आज आलाय घरामध्ये, आणि दोन दिवसाने सगळ्यांचं वाटून घरामध्ये शून्य रुपये राहतात हातामध्ये. कसा प्रपंच करावा, कसं घरातल्या लोकांना जगवावं, कसं मुलांचं शिक्षण करावं, काहीच मार्ग दिसत नाहीये. अक्षरशः एखाद्याचा शाप तळतळात लागल्यासारखं झालेलं आहे दादा. त्यातून बाहेर पडणं खूप मुश्किल झालेलं आहे. अक्षरशः आत्महत्या करण्याचे विचार दादा येऊ लागलेले आहेत, कारण हे सहन होत नाहीये आता. आता कुठंतरी थांबलं पाहिजे दादा, असं अनेक लोकांचे मॅसेज मला येतात. खूप वाईटही वाटतं, डोळ्यात पाणी येतं, कारण जी कंडिशन या लोकांची आहे, तीच कंडिशन काही वर्षापूर्वी तुमच्या दादाची होती. आणि त्या सर्व संकटातून मी बाहेर पडलो. मी नाम कधी सोडलं नाहीये, मी विश्वास कधी सोडला नाहीये, मी महाराजांची सेवा कधी सोडली नाहीये. सद्गुरूंनी माझ्या मला अलगद बाहेर काढलं. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची कृपा आहे म्हणून मी दत्त सेवामध्ये आहे. मी जो पण आहे आज समाजामध्ये माझ्या सद्गुरूंमुळे आहे, सद्गुरू गोंदवलेकर महाराजांमुळे आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे त्या रस्त्यावर आपण प्रत्येकाने चालले पाहिजे. आपण आपल्या मुखामध्ये रामाचं नाव घेतलं पाहिजे, आपण आपल्या मुखामध्ये दत्ताचं नाव घेतलं पाहिजे. आपल्या अंतःकरणामध्ये जे दुःख साठलेलं आहे ते आपलं दुःख आपण आपल्या सद्गुरूंना मांडलं पाहिजे. तुमचे जे पण सद्गुरू असतील त्या सद्गुरूंशी तुम्ही भांडलं पाहिजे, तुम्ही त्यांच्याशी वार्तालाप केला पाहिजे. आता सद्गुरूंची परिभाषा म्हणजे कशी असते बघा. सद्गुरू म्हणजे आता देहरूपात जरी तुमचे सद्गुरू असले आणि ते सद्गुरू जर व्याभिचाराने वागत असतील, वाईट वागत असतील किंवा नुसतं लुटायचे काम करत असतील, अशा सद्गुरूंकडे तुम्ही जाऊ नका. सद्गुरू कसा असतो? सद्गुरू आपल्याला सरळ मार्गाने जो परमेश्वराच्या वाटेवर नेतो, जो परमेश्वराच्या वाटेवर नेतो आणि परमेश्वराचं नाव आपल्या मुखामध्ये घ्यायला लावतो, तो खरा सद्गुरू असतो. ज्या सद्गुरूला तुमच्याकडून कोणतीच अपेक्षा नसते, निरपेक्ष तो असतो, तो अक्षरशः शून्य असतो. शून्य म्हणजे अगदी परमेश्वरासारखा असतो, ज्याच्याकडे असणं आणि नसणं या गोष्टीच नसतात. जो समाजामध्ये सद्भक्त घडवतो तो खरा सद्गुरू आहे. आता अनेक लोकांना सद्गुरू नसतील, काळजी करू नका. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळांनो तुम्ही फक्त नामाला जपा, नाम तुम्हाला जपेल. जर तुमचे सद्गुरू कुठेही मातीत जरी गेलेले असले तर त्या नामाच्या शक्तीने तुमच्याकडे ओढले जाते. तुम्ही फक्त निरंतर नाम घ्या, तुमचा सद्गुरू तुम्हाला हुडकून येईल. अगदी तो हिमालयात तपश्चर्या करत बसला असला तर त्याला तुमच्या समोर येऊन प्रकट व्हावंच लागेल, असं सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं वाक्य आहे. ते ब्रह्मवाक्य आहे, ते वाक्य कधी खोटं होणार नाहीये. ते दत्तवाणी सत्यवाणी दादा या व्हिडिओतून सांगतोय. तर महाराजांनी सांगितलेलं जे वचन आहे ते वचन आपण फॉलो केलं पाहिजे. आता आपल्या घरामध्ये इडापिडा आहेत, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतंच मंगल कार्य होत नाहीये. तर घराचं सर्व ओझं आहे ते ओझं तुम्ही दत्त महाराजांच्या खांद्यावर द्या, आजपासूनच द्या. मी तुम्हाला म्हणतो आत्तापासूनच द्या, कारण आजपर्यंत जे घराचं ओझं तुम्ही वाहताय आणि त्या ओझ्याखाली तुम्ही दबलेला आहात, ते मोकळं होण्यासाठी आज तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ते ओझं तुम्ही दत्त महाराजांच्या खांद्यावर देऊन टाका. हे मी त्रिवार सत्य सांगतोय तुम्हाला. दत्त महाराजांना घरातला कर्ता पुरुष मानायचंय, दत्त महाराजांना म्हणायचंय आम्ही घरातली सगळी ज्या व्यक्ती आहेत ती तुझी मुलं आहोत आणि तू आमची आई आहे. आता तू आमचा कसा सांभाळ करायचा आहे तुझा तू बघ. फक्त महाराजांना एवढं बोला आणि महाराजांची एक सेवा मी तुम्हाला प्रभावी सांगणार आहे. बघा, तीन दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात येईल. जर रिझल्ट नाही आले तर दादा परत कधी व्हिडिओ बनवणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी बोलतोय. पण दोन नियम आहेत, ते दोन नियम नक्की तुम्ही पाळायचे आहेत. एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार. या दोन गोष्टी आपल्याला पाळायच्या. गेल्या साडेतीन वर्षापासून मी सांगतोय की या दोन गोष्टी तुम्ही पाळा, त्याशिवाय तुम्हाला दत्ताईची, स्वामी समर्थ महाराजांची कृपा होणार नाहीये. तर या दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी पाळायच्या. जर घरातल्या कोणत्या व्यक्ती ऐकत नाहीयेत अशा लोकांनी काय करायचं, त्या लोकांनी स्वतः पाळून ही सेवा करा. बघा, दिव्यत्वाची अनुभूती तुम्हाला क्षणाक्षणाला जाणवेल. नाही क्षणाक्षणाला तुमच्या अंगावर काटे आले तर मी माझं नाव बदलून ठेवेन. नाही क्षणाक्षणाला जर स्वामीराया तुमच्या समोर तुम्हाला दिसले तर दादा दादाचं नाव बदलून ठेवेन. पण भक्ती ही त्या प्रकारची तुमची पाहिजे बर का. तुम्ही सारखं स्वामी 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 नाव जपलं पाहिजे, दत्त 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 नाम जपलं पाहिजे. त्यावेळेसच तुमची ती अवस्था होईल, ब्रह्म अवस्था होईल. ब्रह्म अवस्था प्राप्त करण्यासाठी आपल्याला श्वासावर निरंतर नामाची गरज असते. खूप सारे असे व्हिडिओ मी बनवेन, आधीही बनवलेले आहे नामांचे, आणि त्यातून अनेक लोकांना छोटे छोटे अनुभव येतात आणि ते सांगत असतात. कुणाकुणाला तर साक्षात दत्ताई समोर दिसते, तेही अनुभव सांगत असतात. मग आता कोणती दिव्य अशी सेवा करायची आपल्याला? आता जे ब्रह्म अवस्थेचं होतं ते मी नंतर कोणत्या तरी व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगेन. तर आता सेवा तुम्हाला करायची, गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय रोज वाचायचे किंवा मोबाईलवर ऐकायचे. त्याच्यानंतर तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं अगरबत्ती संपस्तोपर्यंत. बघा, तुमच्या घरातल्या कोणत्याही इडापिडा असत्या काही दिवसातच घरातून बाहेर पळून जायला सुरुवात होते आणि घरामध्ये सर्व काही मंगल होईल. बघा, एकदा विश्वास ठेवून ही सेवा करून बघा. नाही प्रचिती आली तर बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.